जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
आणि विनेकरला सावली असते, त्यांना उन्हात नका ठेवू, अजून मागे करा, तिकडे करा, तिकडे करा. याती कुळ माझे गेले हार कोणी. हे हरवलं पाहिजे. तुम्ही प्रवास करताय, आधार कार्ड कधी घरी विसरलाय? पैसे कधी विसरले? विसरले पैसे कधी? अजून अजून उलट सांगू, तुम्हाला पगार वाढावा वाटतो का भजन वाढावं वाटतं? काय काय चॅप्टर लोक आहेत. विठ्ठल आमच्या गुरुजींच्या भाषेत सांगतो, एकाच्या पगारावर जर घर चालत असेल, एकाच्या पगारावर जर घर चालत असेल तर एकाच्या भजनावर घराचा उद्धार पण होतो. एकाने भजन केलं पाहिजे. श्रीरंगा वाचोनी आणू नेणे, त्याचा एकच विषय, एक विषय तो सकळांचा हरी. एक देव आवडला पाहिजे. तुकोबाराय सुद्धा आपल्या पत्नीला सांगतात, अगं लोक आपल्याकडे काय येतात माहितीये, आपण देवाला आवडतो, आपल्याला देव आवडतो म्हणून आपण लोकांच्या आवडीचे झालो. हा नियम आहे. तसं भगवान ज्ञानोबाराय त्या गोपिकेची भूमिका सांगतात, याती कुळ माझे गेले हार कोणी. का हरवलंय? श्रीरंगा वाचोनी आणू नेणे, त्याच्याशिवाय मी दुसरं काही जाणत नाही. मी थोडी क्षमा मागून सांगतो, तुमच्या लता दिदीने गायलंय, मी मजहर पुन बसले ग बाई सखी, मी मजहर पुन बसले. यालाच गोपी भावाचे, मी माझे आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासीचा निरंतर, मी आणि माझे सांडी टाकी परते ओझे, भाव बळे फळती बीजे, रखुमादेवर विठ्ठली करा विठ्ठल स्मरण. ही तिची अवस्था आहे, ही तिची अवस्था. भगवंताचं नुसतं स्मरण नाही, ती भगवदाकार झाली, तिची वृत्ती भगवदाकार झाली. आता ती वृत्ती संसारात रंगत नाही. लोणी माहिती आहे ना तुम्हाला? लोणी लोणी ते बाजारात मिळतं, ते बटर not better. लोणी ते जर ताकात टाकलं तर ताकाची ताकद नाही त्याला आपल्याकडे घ्यायची, आणि लोणीची पण हिंमत नाही परत तिकडे जायची.
टाक माहिती ना तुम्हाला? टी ए के टाक, किती पाणी टाकते नको म्हणत नाही. तसं तुम्ही किती त्या किती first ship, second ship, last ship मोठी करा, तुमच्या संसाराला पुरत नाही. तुम्ही प्रामाणिकपणे भजन करा, तुम्ही संसारात समाधानी राहाल. आपल्याकडे जी पुराणांमध्ये राजांची साधूंची चरित्र सांगितली जातात ते एवढ्यासाठीच की त्यांच्या संसारात त्यांना खूप त्रास होता, पण त्यांनी भजन सोडलं नाही आणि भजनामुळे ते समाधानी होते. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. त्यांना समाधान समाधी प्राप्त होती आणि अशी तिची अवस्था झाली. हे विसरणं ठीक आहे, हा जो विसर आहे ना, अजून एक उदाहरण सांगतो लक्षात घ्या. प्राचार्य मामासाहेबांनी उदाहरण सांगितलंय. एखाद्या व्यक्तीचं ऑपरेशन करायचं असेल तर त्याला भुलीचं इंजेक्शन दिलं जातं आणि ज्या भागाचं ऑपरेशन करायचं असतं तेवढाच भाग बधीर केला जातो. त्या इंजेक्शन देणारा डॉक्टर तज्ज्ञ असतो, त्याचं प्रमाण त्याला ज्ञान असतं, कमी देऊन जमत नाही, जास्त देऊन जमत नाही. कमी दिलं तर तो ओरडेल, हालचाल करेल, जास्त दिलं तर त्याचा जीव जाईल. हा धोका असतो. त्याला किती अभ्यास करावा लागत असेल कल्पना करा. इंजेक्शन देणाऱ्याला किती अभ्यास करावा लागतो. ज्याला दिले तेवढा कसा भाग बधीर होतो, मग तुम्ही त्याला तोडून नेलं तरी कळत नाही. त्याला दिसतं, ऐकायला येतं, दुर्गंध येतो, पण बोलता येत नाही, इतका बधीर होतो तो. त्या औषधाची कैफियत असते. पण ते सांगतात त्या औषधाची कैफियत उतरली की तो ओरडतो, किंचाळतो, मारायला धावतो, फेकतो, हातात भेटेल ते शिव्या शाप देतो. मामासाहेब सांगतात त्याच्या औषधाची कैफियत उतरते, पण आम्ही जे औषध घेतले ना त्याची कैफियत उतरतच नाही. याचंच नाव श्रीरंगा वाचून. हेची भवरोगाचे औषध, जन्म जरा तुटे व्याध अनेक नवे बाध करील षड करील वध षडवर्गा, सावळे रूप ल्यावे डोळा, सहा चौ अठरांचा मेळा. ही जी स्थिती आहे ही तिची आहे. श्रीरंगा वाचोनी ती स्वतः सांगते मला त्याच्याशिवाय काही दिसत नाही, मी त्याच्या रंगात रंगले. ठीक आहे, म्हणजे तू त्याच्या रंगात रंगले खरी आहे गोष्ट, खरी आम्हालाही कळाल. तू कशी रंगले? म्हणे मी नाही रंगले, मी तया गोवळा रतलिये, त्याने रंगवले. विठ्ठल
विठ्ठल
आमच्या मीरा राणीने सांगितलं, लाल ना रंगाऊ मैं तो हरी ना रंगाऊ, भुरी ना रंगाऊ मैं तो पीरी ना रंगाऊ, ऐसी रंग दे रंग नाही छूटे, ऐसी रंग दे रंग नाही छूटे, धोबिया धोए चाहे सारी उमरिया, रंग दे चुनरिया.
धोबी मेला, काही कपडे फाटतात, तसं माझी ही ही पंचभूताची झोळी फाटणार आहे, पण अशी रंगव की त्या रंगाचा लोकांना आश्चर्य वाटलं पाहिजे. म्हणून तरी श्रीरंगा वाचून म्हटलंय आणि मी तया गोवळा रतली. का गोवळा म्हटलंय याचं एकाच वाक्यात उत्तर सांगतो. गोवळा म्हणजे गाई वळणारा. गवळी आडनावाचा गवळी नाही, दूधवाला नाही, डेअरीवाला नाही आणि ढेरीवाला पण नाही. ज्याला गाई वळता येतात आणि ज्याला बाराच्या आत गाई वळता येतात त्याला गवळी म्हणतात. विठ्ठल. आता बऱ्याच गवळ्यांचे बारा वाजून गेले. देवानी बाराच्या आत, अरे तारुण्याच्या आत गाई वळता आल्या पाहिजे. तुका म्हणे धावे मग अवघे बरवी. त्या गाई लांब जाण्याच्या आधी धाव, त्यांना वळून आण. यमुनेचं पाणी पिऊन त्या कदंबाखाली बसल्या, त्या रवंत करायला लागल्या की मग आपण शिदोऱ्या सोडू. विठ्ठल. ते एक गवळण पण आहे ना. कितना खंबाल अपुल्या गाई, कितना बोबडी गवळण. देव त्याला सांगतात, अरे तुझ्या गाई मीच वळीतो रे सौंगड्या. तुला काय वाटतं तू गाई वळतो? नाही नाही, तुझ्या पण गाई मीच वळतो. आपल्या सगळ्यांच्या गाई तोच वळतो. नाही कळत तर अजून सोपं सांगतो. पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय, अकरावं मन, दहा गाई आपण वळू शकतो. ही जी अकरावी गाय आहे ना, ती पावणे बारा पासून मुसुंडी मारते. विठ्ठल. त्यासाठी तुकोबाराच्या प्रमाणे तुका म्हणे तू राख मनेरी मग त्या येरी आम्ही जाणू. ती मनरूपी गाय तू सांभाळ, बाकीच्या दहा गाय आम्ही कशा तरी बसवतो, कशा तरी बसवतो. आणि कशा तरी का बसतात कारण त्यांना माहिती आहे कीर्तन झाल्यानंतर भंडारा आहे. रात्रीच्या कीर्तनात अगोदर भंडारा असतो, नंतर कीर्तन असतं. मग त्या गायी झोपतात, कळलं का? इथं झोपण्याची चान्स नाही. विठ्ठल. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने गायी वळण्याच्या निमित्ताने जे रूप धारण केलं, मी तया गोवळा रतलिये. ठीक आहे, ठीक आहे, तू त्याच्याशी एकरूप झाले मान्य. श्रिय पतीर यज्ञ पतीर प्रजापतीर धिया पतीर पतीर लोक पतीर धरा पतीर गतीर चांदक रश्मी सात्वता पती प्रसिद्धता मे भगवान सतापती. इतकं गोड सांगितलं. पती म्हणजे रक्षण करणारा, सांभाळणारा स्वामी असा त्याचा अर्थ होतो. आमच्या इंद्रिय रूपी गायींचा सांभाळ करतो, तो वळतो. त्यानेच या गायी आम्हाला भगवदोन्मुख केल्या, भगवंताच्या पुढे केल्या, त्याच्या रंगात रंगलो. तरी पण एक गवळण म्हणते, एक काम कर ना, तुला अजून सोपं सांगते, जरी तुला वाटतंय ना तू स्त्री पुरुष भेदाच्या पलीकडे गेली आहे, कुणाची सून कुणाची पत्नी हे सगळं विसरलेस, तरी मी सांगते थोडासा शृंगार कर. तुझे मालक संध्याकाळी येतील, निदान त्यांच्या समोर तरी जरा नीट नेटकी राहा, स्वच्छ राहा, टापटीप राहा.
हा, कपडे बदल, जरा व्यवस्थित राहा. अगदी त्याला बरं वाटावं म्हणून एखादं पान खा. अष्टभोगात पान आहे ना, भोजन, पान, शय्या, हे श्रृंगार, हे अष्टभोगात येतात. पण तिने सांगितलं, खरं सांगू, अष्टभोग भोगणे माते नाही चाल, भक्ती प्रेम कोड लिहिले गे माये, मला आता त्याची गरज राहिली नाही. आणि खरं सांगू का, अगदी अगदी सोपं सांगतो, ज्याने खरंच पवित्र आचरण केलंय, ज्यांनी प्रामाणिक आचरण केलं ना, त्याचा चेहराच सांगतो तो कोण आहे. नाही तर बऱ्याच जणांचे चेहरे बघा, समजून येईल. डोंगरे शास्त्रीच्या भाषेत सांगू, मरताना त्याला त्रास होतो ज्यांनी घोटाळे केले. विठ्ठल. ज्यांनी घोटाळा केला नाही त्याला कसला त्रास. शाळेत असताना लोकमान्य टिळकांनी सांगितलं, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी छडी घेणार नाही. शाळेत असताना एवढं आप-, आपली मुलं शाळेत असताना काय करतात सांगायची गरज नाही, कारण तुम्हीच त्यांना बर्बाद केलंय मोबाईल देऊन. विठ्ठल. जे शाळेत असताना एवढे निडर होते ते तुरुंगात पण तेवढेच निडर होते. आणि तुरुंगात गीता रहस्य ग्रंथ लिहिला. बोला, ज्याला शाळेचा अभ्यास जमतो चांगला, त्याला परमार्थाचा अभ्यास नक्की जमेल. ज्यांनी शाळेत दांड्या मारल्या, ज्यांनी गृहपाठ केला नाही, ज्यांनी कोणाची पेन्सिल पाठी चोरली आहे, त्यांनी तरी सप्त्यापासून थोडं लांब राहावं. हा, मग असा म्हणून सप्त्यात एखादं बुक पण चोरू शकतो. विठ्ठल.